नमस्कार भावी सर्व प्रोफेसरांनो, या ठिकाणी मित्रांनो आज आपण या ठिकाणी पाहणार आहे MH SET परीक्षा 2024 ज्याची पेपर 1ची तयारी या ठिकाणी पाहणार आहे. तर ज्याच्यामध्ये लॉजिकल रिझनिंगमध्ये IMP घटक कोणकोणते आहेत, त्याची तयारी कशी करावी, तसंच त्याचे प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही पेपर 2साठी कोणत्या विषयाची तयारी करत आहेत या सगळ्या गोष्टी प्रत्येकानं कमेंट करायची आहे. जेवढ्यांनी या ठिकाणी हा व्हिडिओ पाहिला आहे, जेणेकरून या ठिकाणी मला कळेल की आपण या ठिकाणी पेपर 2साठी कोणत्या विषयाला प्रिफरन्स देत आहे, सगळ्यांनी त्या ठिकाणी कमेंट करायची आहे. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, तर याचासुद्धा एक मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहून घ्यायचा आहे, जेणेकरून एकाच प्रयत्नामध्ये तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, लॉजिकल रिझनिंगसाठी कोणता डिटेल्स दिलेला आहे हे डिटेल्स पण पाहणार आहे. तसंच मागच्या वर्षी या टॉपिकवर कोणते प्रश्न आलेले आहेत हे सगळे प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, वितर्काची रचना समजून घेणे, युक्तिवादाचे स्वरूप, स्पष्ट प्रस्तावाची रचना, मनस्थिती आणि आकृती, औपचारिक आणि अनौपचारिक त्रुटी, भाषेचे उपयोजन, संज्ञा, संज्ञाचे अर्थ, विरोध, शास्त्रीय वर्ग, मूल्यमापन आणि अनुमानात्मक प्रेरक तर्क वेगळे वेगळे करणे, अशा प्रकारे यांनी सिलेबस दिलेला आहे. मात्र या ठिकाणी समानता हा टॉपिक दिलेला आहे, वेन डायग्राम दिलेला आहे, भारतीय तर्कशास्त्र प्रमाणच दिलेला आहे, युक्तिवादाची वैधता स्थापित करण्यासाठी साधे आणि बहुविध उपचार, ज्ञानाचे साधन, प्रतीक्षा बोध, अनुमान, उपमान, या ठिकाणी अनुमान, उपमना, शब्द, अर्थपट्टी, तसंच या ठिकाणी अनुपलब्धी, न आकांक्षा, रचना आणि अनुमानाचे प्रकार, व्यापी आणि हेवात्वास, तर असे महत्त्वाचे मोठे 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 कठीण यांनी टॉपिक दिलेले आहे. मात्र या टॉपिकवर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे आपण त्या प्रश्नासहितच या ठिकाणी आपण हे डिटेल्स या ठिकाणी पाहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी जे टॉपिक दिले त्याचा विचार न करता तुम्ही लक्ष द्या की 2023च्या पेपर 1च्या परीक्षेमध्ये यांनी काय प्रकारचे प्रश्न विचारले आहेत, आपण हे सोडून सुद्धा घेऊ शकतो. तर उदाहरणार्थ पळण्याच्या शर्यतीमध्ये राणी शोभाच्या मागे आहे जी आदितीच्या पुढे आहे. राणी कोणाच्या मागे आहे? शोभाच्या मागे आहे. म्हणजे या ठिकाणी शोभा आहे, शोभाच्या मागे कोण आहे? राणी. राणी ही शोभाच्या मागे आहे जी या ठिकाणी कुठं आहे? आदितीच्या या ठिकाणी पुढे आहे. राणी ही शोभाच्या मागे आहे जी आदितीच्या काय पुढे आहे. रेहाना आदितीच्या मागे आहे. बघा, रेहाना काय आहे? रेहाना ही आदितीच्या मागे आहे. रेहाना कुठं आहे? आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे. रेहाना कुठं आहे? आदितीच्या मागे आणि राणीच्या पुढे. म्हणजे विचार करा, या ठिकाणी शोभा आपली वर जाणार, शोभा वर जाणार आणि आदिती कुठं आहे? रेहानाच्या मागे आणि राणीच्या पुढे. रेहानाच्या मागे आणि आदितीच्या पुढे.
लक्षात ठेवा, आपण परत या ठिकाणी रिचेक करूया. बघा, सगळ्यात पहिलं आहे, आपण कदाचित बऱ्याच वेळेस काय असते अशा प्रकरणामध्ये पहिल्या वाक्यावरून उत्तर काढायचं नसते, शेवटचे वाक्य पहिले थोडेफार ॲडजस्ट करायचे असतं. उदाहरणार्थ रेहाना आदितीच्या मागे आहे. रेहाना सॉरी या ठिकाणी रेहाना, रेहाना कोणाच्या मागे आहे? आदितीच्या मागे आहे. रेहाना आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे. रेहाना आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे. आणि मगच आपण बघितलं की राणी शोभाच्या मागे आहे, म्हणजे या ठिकाणी शोभा 1 नंबर असणार आहे. आपण इकडून इकडे उलट घेतलं गेलं. शोभा या ठिकाणी कसं असणार आहे? 1 नंबर आहे, 2 नंबर आदिती, 3 नंबर रेहाना आणि 3 नंबर राणी. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे शोभा, आदिती, रेहाना आणि राणी, तर योग्य उत्तर काय आलेलं आहे? शोभा, आदिती, रेहाना, राणी. तर या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला आलेला आहे ज्याच्यामध्ये क्रम लावणे, याच्यात काय आहे? क्रम लावणे या ठिकाणी दिलेला आहे. कधी कधी या टाईपमध्ये तुम्हाला उंची, हा त्याच्यापेक्षा उंच आहे, तो त्याच्यापेक्षा उंच आहे, तो त्याच्यापेक्षा उंच आहे, अशा प्रकारे तुलना या ठिकाणी केली जाते. तुलनाचा या ठिकाणी प्रश्न होता. नंतर या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे, पुढील संकल्पना अर्थपूर्ण तार्किक पद्धतीनं सोडवून दाखवण्याचा क्रम रीतीने मांडा. तर मित्रांनो या टॉपिकमध्ये काय दिलेलं आहे की या ठिकाणी असंच 6 गोष्टी दिलेल्या आहेत. कधी कधी या ठिकाणी वेगवेगळ्या, उदाहरणार्थ कधी कधी मनुष्याच्या जन्माची अवस्था दाखवली जाते. उदाहरणार्थ अर्भक, बालपण, तरुणपण, प्रौढ, म्हातारा. तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला प्रश्न देऊ शकतात. तर या ठिकाणी एक दिलेली आहे बघा, याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? खिडक्या, भिंती, फरशी, पाया, छत, खोली. मला सांगा या ठिकाणी सगळ्यात पहिले शेवटची गोष्ट कोणती झालेली आहे? खोली. त्यामुळे पहिला नंबर आपला कोणतीही गोष्ट काय येईल या ठिकाणी पहिला नंबर, तर आपण कुठल्याही घराचा काय तयार करणार? पाया. काय तयार करणार? पाया. नंबर 2 या ठिकाणी पाया झाला की आपण त्या घराचा काय तयार करणार आहे? भिंती. पाया झाला की आपण काय करणार आहे? भिंती. पायाच्या नंतर आपण त्या घराच्या काय करणार आहे? भिंती. पायाचा क्रमांक किती आहे? 4 नंबर. नंतर भिंतीचा क्रमांक किती आहे? 2 नंबर. पाया झाला की नंतर आपण भिंती करणार. भिंती झाल्या की आपण काय करणार? त्या घराला खिडक्या करणार. काय करणार आपण त्या घराला? खिडक्या करणार. 1 नंबर. भिंती झाल्या की आपण खिडक्या करणार. नंतर या घराला खिडक्या झाल्यानंतर आपण काय करणार बघा, आता आपले कोणकोणत्या गोष्टी झाल्या, त्या भिंती कट झाली, खिडक्या कट झाले, पाया खत झाला, आता उरलं फरशी, छत आणि खोली. तर मित्रांनो आता मला सांगा या ठिकाणी खिडकी झाले की आपण काय करणार त्या घराला? आता छत देणार. काय देणार त्या घराला? छत देणार. म्हणजे या ठिकाणी आता छत झालं की नंतर त्या घरामध्ये आपण काय टाकणार? फरशी टाकणार.
किती नंबर आहे? 3 नंबर. त्या घरामध्ये आपण फरशी टाकणार आणि शेवटी आपली काय तयार होणार? खोली तयार होणार. काय तयार होणार? खोली तयार होणार. खोलीचं किती क्रमांक आहे? 6 नंबर. शेवटी आपली खोली तयार होणार. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण कुठलंही घर बांधण्यासाठी काय करणार आहे? प्रोसेस, पाया, नंतर भिंती, नंतर खिडक्या, नंतर छत टाकतो. फरशी ताबडतोब टाकतो का आपण? नाही, कारण की फरशी त्या ठिकाणी फुटू शकते, काही होऊ शकते. त्यामुळे आपण फरशी टाकतो आणि शेवटी मग काय होते? आपली तयार होते खोली. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी योग्य उत्तर आहे सी नंबर. तर मित्रांनो या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, घोडा एक तृणभक्षी प्राणी आहे. तर या गोष्टी हे विधान कसं आहे? अनुमान, उपमान, अर्थापत्ती आहे का नाही? हे विधान प्रत्यक्ष आहे. या ठिकाणी हे काय आहे? अनुमान आहे का नाही? हे खरी गोष्ट आहे. त्यामुळे घोडा हा एक तृणभक्षी प्राणी आहे जो गवत खाण्याचं काय करतो? काम करतो. तर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी खाली दिलेल्या विधानावर आधारित कोणता निष्कर्ष उचित आहे? बघा या ठिकाणी हे जाणून घेण्याच्या अगोदर मित्रांनो आपली डबल अकॅडमीची या ठिकाणी सेट भरती परीक्षा 2024, सेट एक्झाम 2024 साठी या ठिकाणी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू होत आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, ज्याच्यामध्ये पेपर 1ची तयारी आणि पेपर 2 अशा दोन्ही परीक्षेची तयारी तुमची या ठिकाणी तयार करून घेतली जाणार आहे. तर ही बॅच जॉईन करून घेण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल करून अधिक माहिती जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी डबल अकॅडमी पुणे नावाचं ॲप आहे, डबल अकॅडमी पुणे आपल्या ॲपचं नाव आहे, डबल अकॅडमी पुणे नावाचं ॲप आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून तेथे जाऊन सुद्धा तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. तर मित्रांनो ह्या बॅचेस आपल्या उद्यापासून या ठिकाणी काय होणार आहेत, सुरू होणार आहे. तर या ठिकाणी ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीजसुद्धा असतील आणि ज्याच्यामध्ये व्हिडिओ जे आहेत तुम्हाला डाउनलोड करू शकता, कम्प्युटरवर पाहू शकता, ॲपल फोनवर पाहू शकता आणि एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा पाहू शकता. तर असे सगळ्या सुविधा आपण त्या ठिकाणी दिलेल्या डिजिटल बोर्डवर आपले क्लासेस असणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे 5-6 प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे शिक्षक असतील की जे त्या त्या विषयामध्ये काय असतील, निष्णांत असतील आणि ते तुमची या ठिकाणी परिपूर्ण तयारी करून घेणार आहेत. तर बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही काय करायचं आहे, कॉल करून बॅच जॉईन करायची आहे. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे निष्कर्ष. विधान एक दिलेलं आहे, काही प्राणी बुद्धिवान आहेत, माकडे बुद्धिवान प्राणी आहेत. तर या ठिकाणी यांनी काय सांगितलेलं आहे बघा, माकडे, आपण हे काय घेणार आहे, माकडे. माकडे कसे आहेत, बुद्धिवान प्राणी आहेत. आणि बऱ्याच वेळेस पहिलंच वाक्य आपण जज करू शकत नाही, त्यामुळे सगळ्यात कधी कधी 2 नंबरचं सुद्धा वाक्य त्या ठिकाणी घ्यायचं असते किंवा पूर्ण असलेलं वाक्य घ्यायचं असते. या ठिकाणी आहे माकडे बुद्धिवान प्राणी आहेत, यांनी आपल्याला काही माकडे सांगितले का किंवा सर्व सांगितले का नाही, याचा अर्थ काय, ते जेवढे माकडे असतील तेवढे काय आहेत, बुद्धिमान आहेत, त्यामुळे माकडे बुद्धिवान आहेत. आणि दुसरं सांगितलं आहे की काही प्राणी बुद्धिवान आहेत, तर या ठिकाणी माकडे कसे आहेत, बुद्धिमान म्हणजे या ठिकाणी बुद्धिमान वस्तू काय आहे वेगळी. आणि नंतर दुसरा आहे काही प्राणी बुद्धिमान आहेत, तर या ठिकाणी काही प्राणी बुद्धिमान आहेत, तर हे काय आहेत प्राणी. आता या ठिकाणी प्राणी जे आहेत काही प्राणी बुद्धिमान आहेत, तर हे शब्द काय झाला, हा भाग काय झाला, काही प्राणी बुद्धिमान आहेत, कारण हे बुद्धिमान आहेत. सर्व माकडे या ठिकाणी काय माकडं असं सांगितलं की 10% माकडे नाही, माकडे बुद्धिमान आहेत, म्हणून या ठिकाणी आपण माकडे या ठिकाणी धरले. आणि आता आपल्याला निष्कर्ष सांगितले याने की सर्व माकडे बुद्धिमान आहेत, तर मित्रांनो सर्व माकडे या ठिकाणी बुद्धिमान आपल्याला दिसत आहेत आणि घोडे बुद्धिमान आहेत. त्या ठिकाणी काही प्राणी सांगितलेलं आपल्याला, यांनी काय सांगितलेलं आहे, काही प्राणी बुद्धिमान आहेत, त्यामुळे आपल्याला घोड्याचं नावच आलं नाही, त्यामुळे आपण दुसरा निष्कर्ष सांगू शकत नाही. त्याच्यामध्ये घोडा बी आहे किंवा नाही आपण सांगू शकतो का नाही, म्हणून या ठिकाणी फक्त निष्कर्ष एक निघतो की सर्व माकडे बुद्धिमान आहेत, बाकी घोडे बुद्धिमान आहेत किंवा घोडे बुद्धिमान नाहीत असं मला सांग. या ठिकाणी घोडे बुद्धिमान आहे असं सांगितलं आहे का आपल्याला याच्यामध्ये? नाही. त्यामुळे इथं काय सांगितलेलं आहे, घोडे बुद्धिमान आहेत. भरही या ठिकाणी काही प्राणी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये घोडे असतीलच किंवा नसतील आपण निष्कर्ष काढू शकत नाही, म्हणून याचं 1 नंबर काय आहे उत्तर आलेलं आहे. नंतर आता पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती आकृती 3 संकल्पनातील संबंध बरोबर दर्शवते? आता लघु उद्योजक, विवाहित आणि स्त्रिया. तर लक्षात ठेवा या ठिकाणी हे आहे तर लघु उद्योजक, हे कोण आहेत लघु उद्योजक. लघु उद्योजकामध्ये काही हे विवाहित असू शकतात. लघु उद्योजकामध्ये हे काय आहेत विवाहित आहेत आणि हे अविवाहित आहेत. लक्षात ठेवा लघु उद्योजक आहेत, लघु उद्योजकामध्ये हे एवढे उद्योजक जे आहेत ते विवाहित आहेत आणि एवढे उद्योजक ते अविवाहित आहेत. दुसरी गोष्ट आता या ठिकाणी स्त्रिया, तर या ठिकाणी स्त्रिया जर म्हटलं तर या ठिकाणी अशी तिसरी आकृती येईल की या ठिकाणी ह्या ज्या स्त्रिया आहेत ह्या काय आहेत विवाहित, ह्या आहेत स्त्रिया. तर या ठिकाणी ह्या स्त्रिया आहेत, या स्त्रिया बी उद्योजक असू शकतात आणि स्त्रियासुद्धा विवाहित असू शकतात. त्यामुळे अशा प्रकारची जी आकृती येईल तर ती आकृती या ठिकाणी आहे 3 नंबरची. काय आहे 3 नंबरची, यामुळे योग्य उत्तर आपलं आलेलं आहे 3 नंबर. तर लक्षात ठेवा अशा प्रकारे या ठिकाणी आपली जी बॅच आहे ती तुम्ही जॉईन करू शकता. बाकी इतर परीक्षेची बाकी इतर आपण जे आहे ती माहिती या ठिकाणी आपण पाहणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही या ठिकाणी अजून बॅच जॉईन केली नसेल तर पटापट बॅच जॉईन करून घ्या, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी तुमची परिपूर्ण तयारी करून घेता येईल. तुमचे मित्र यांनासुद्धा सांगा आणि प्रत्येकानं कमेंट करायचे की तुम्ही कोणत्या पेपरची तयारी करत आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. इतर प्रत्येक टॉपिकची या ठिकाणी माहिती तसंच त्याचे प्रश्नासहित आपण सर्व व्हिडिओ घेणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा सांगा. धन्यवाद.